हे आहे Maharashtra प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
भारतीय पत्रकार संघाच्या Ahmednagar जिल्हा उपाध्यक्षपदी कुमारी किरण जाधव यांची निवड करण्यात आली आहे. सदरचं नियुक्तीपत्र भारतीय पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष विक्रम सेन यांच्या निर्देशानुसार तसेच Maharashtra राज्य प्रभारी जयपाल पाटील यांच्या अनुमतीने व राष्ट्रीय संघटक सचिन रवींद्र नेरकर यांच्या समवेत त्यानुसार कार्याध्यक्ष चंद्रशेखर गायकवाड, Maharashtra राज्य सचिव विवेक देशपांडे व प्रदेश संघटक अनिल सोनवणे व Ahmednagar जिल्हाध्यक्ष कमलेश शेवाळे यांच्या आदेशानुसार देण्यात आलंय. या निवडीबद्दल किरण जाधव यांचं Ahmednagar जिल्ह्यात सर्व स्तरांतून अभिनंदन करण्यात आलंय. यावेळी शरद रोकडे, रावसाहेब गीते, भाऊसाहेब जाधव, संतोष वैद्य, विलास जाधव, अण्णासाहेब खामकर, गंगाधर पाटील जाधव व तसेच तालुक्यातील सर्व पत्रकार व ग्रामस्थांनी त्यांच्या निवडीबद्दल त्यांना शुभेच्छा दिल्यात. राहुरी तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू भगिनींना एकत्र घेऊन लवकरच मोठं संघटन तयार करण्यात येईल असं प्रतिपादन नवनिर्वाचित Ahmednagar जिल्हा उपाध्यक्ष कुमारी किरण जाधव यांनी केलंय.
हे आहे Maharashtra प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.